मालेगाव शहरातील सराफ बाजारात शनिवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास दोघा भोंदू साधूंनी दोघा सराफांना हात चलाखीने लुटल्याची घटना घडल्याने सराफ बाजारात खळबळ माजली असल्याचे समजते. याबाबत समजलेली हकीकत अशी, दुपारी 2 वाजेच्या सुमारास सराफ बाजारातील सूर्या मार्केटमध्ये दोघे भोंदू साधू आले. त्यापैकी एकाने भगवे तर दुसऱ्याने लाल रंगाचे कपडे घातले होते. मार्केटमधील स्वप्नील भरत थोरात या सराफाकडे दोघे गेले आणि त्यास हातातून 100 रुपयाची नोट व फुलं काढून दाखवले. त्यानंतर त्याच्या अंगावर पाणी शिंपडून हातातील सोन्याची अंगठी त्यांनी हात चालाकीने लंपास केली. त्यानंतर त्यांच्या समोरील मधुकर पवार या सोने चांदीच्या टंच काढणाऱ्या कारागिराकडे त्यांनी अशा पद्धतीने हात चालकीकडून हाताच्या बोटातील अंगठी घेऊन पलायन केले. एका तासानंतर या दोघा दुकानदारांच्या लक्षात आले की दोघा भामट्यांनी आपल्या हाताच्या बोटातील अंगठ्या गायब केल्या. या दोघा साधूंना शोधण्याचा सराफांनी प्रयत्न केला, मात्र ते सापडू शकले नाही. या दोघा साधूंनी सराफ बाजारातील इतर व्यावसायिकांना अशाच प्रकारे फसवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यात त्यांना यश आले नाही असे समजते. किल्ला पोलिसांनी या घटनेची खबर मिळताच संबंधित सराफाकडे जाऊन घटनेची माहिती घेतली, तसेच पुढील तपास किल्ला पोलीस करीत आहेत. मी नाशिककर न्यूज, मालेगाव.